आज आपण अकरा वर्षापूर्वी केलेले रस्ते आणि त्यांनी या दोन पाच वर्षामध्ये केलेले रस्ते हे जनतेच्या डोळ्यासमोर आहेत. आपल्या रस्त्याला आज एकही खड्डा नाही, परंतु त्यांनी या दोन तीन वर्षात केलेले रस्ते सुद्धा वाहून गेल्यासारखी त्या, त्या रस्त्याची अवस्था.
बिलोचा आरोप.
पैठण शहरात मी बोलतोय, याच्यानंतर तुम्ही जाऊन बघा, कुठेही जिथं जिथं पाईपलाईन खोदेले तिथं कॉन्क्रीट जर केलं असेल तर माझी नगराध्यक्षपदातून माघार. भारतीय जनता पार्टीची पाच वर्ष सत्ता होती, त्यानंतर चार वर्ष या पितापुत्रांची सत्ता आहे. यांनी गद्दारी केल्यानंतर त्यांची सत्ता म्हणजे प्रशासक म्हणून तेच बसलेले आहेत. त्यांच्या
छत्रपती अ, संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुका जो आहे, या पैठण अ, शहरावरती तब्बल पंचवीस वर्ष ही शिवसेनेची सत्ता होती आणि अ, कालांतरामध्ये पाहिलं आपण तर अ, शिवसेना फुटीनंतर अ, दोन गट झाले, एक शिंदे गट आणि एक अ, ठाकरे गट जो आहे. या दोन गटानंतर आता आपल्यासोबत अ, नगर नगराध्यक्षपदाचे अ, जे मुस्लिम उमेदवार आहेत, अ, भाऊ DattaGorde आपल्यासोबत आहेत. भाऊ, आता काय सांगा, शिवसेना तुम्ही स पंचवीस वर्ष तुम्ही सत्ता भोगली त्या ठिकाणी आणि आता शिवसेना दोन झाले, आता तुम्ही शिवसेनेविरुद्ध शिवसेना दंड ठो थोपटले आहे. मात्र महत्त्वाचा विषय हाच हाच आहे, कारण की अ, अशा बऱ्याचशा वार्डात आम्ही फिरलोय, मात्र आता वार्डात सांगणं आहे की आतापर्यंत आमच्याकडे विकास झाला आणि दोन बाजूत विकास झाला असं देखील सांगितलं जात आहे.
हे बघा, शिवसेनेची पूर्ण पंचवीस वर्ष सत्ता नव्हती, काही वर्ष काँग्रेस होतं, काही वर्ष आम्ही होतो. परंतु ज्यावेळेस आमची आम्ही स्वतः नगराध्यक्ष होतो त्यावेळेस आपण संपूर्ण समतोल राखण्याचं काम या शहरामध्ये केलं. मग ते मुस्लिम बहुल मा भागामधला प्रश्न असेल, दलित भागामधला प्रश्न असेल, जास्तीत जास्त दलित वस्तीमध्ये जास्तीत जास्त निधी आणून आपण त्यांचं त्या ठिकाणच्या दलित वस्ती सुधारण्याचं काम केलं. आणि सगळ्याच बाबतीमध्ये मग तुमचं नाथांची पालखीची व्यवस्था असेल जाण्याची किंवा रमजानची ईद जी असते त्यात मोठा या ठिकाणी मुस्लिम बांधवांचा सोहळा असतो, तो त्या सोहळ्यानिमित्त नगरपालिकेची यंत्रणा असेल, सगळ्या समाजाच्या महापुरुषांच्या मिरवणुका असतील, या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही त्यावेळेस काळजी घेतलेली आहे. आणि आपण काम करत असताना सर्व रस्ते आजही तुमच्या समोर आहेत की जे आपण रस्ते बांधले ते आजही चांगल्या अवस्थेमध्ये. परंतु आपल्यानंतर मधल्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीची पाच वर्ष सत्ता होती, त्यानंतर चार वर्ष या पितापुत्रांची सत्ता आहे. यांनी गद्दारी केल्यानंतर त्यांची सत्ता म्हणजे प्रशासक म्हणून तेच बसलेले आहेत. त्यांच्या या आठ नऊ वर्षाच्या कार्यकाळामध्ये या पैठण शहराला अत्यंत उदासीनतेकडे त्यांनी नेलेलं आहे. आज आपण अकरा वर्षापूर्वी केलेले रस्ते आणि त्यांनी या दोन पाच वर्षामध्ये केलेले रस्ते हे जनतेच्या डोळ्यासमोर आहेत. आपल्या रस्त्याला आज एकही खड्डा नाही, परंतु त्यांनी या दोन तीन वर्षात केलेले रस्ते सुद्धा वाहून गेल्यासारखी त्या, त्या रस्त्याची अवस्था.
बिलोचा आरोप होतोय नेहमी ते अ, बाबा बिलो बिलो जे ब- रस्ते कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे, त्यानंतर ते बिलोचा आरोप होतोय किंवा एवढे गेले तेवढे गेले, चाळीस टक्के वीस टक्के, काय खरं आहे की?
सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी एकच सांगतो, या पैठण नगरीसाठी आपण त्यावेळेस पाणी पुरवठा योजनेसाठी मी नगराध्यक्ष असताना प्रयत्न केले होते, परंतु माझा कार्यकाळ संपला, भारतीय जनता पार्टी सरकार आली, प्रशासक आला. आता यांनी ती योजना, त्यांचं सरकार आहे, त्यांनी मंजूर केली. निश्चितपणे त्यांनी योजना मंजूर केली, परंतु त्या योजनेमध्ये त्या योजनेचं टेंडर देत असताना यांनी दहा टक्के अबोव टेंडर दिलं. ते कागदावर आहे, ते काय मी मोगम आरोप करत नाही, परंतु या शहरामध्ये त्या एस्टिमेटला पाईपलाईन पन्नास किलोमीटरची एस डी पी पाईपलाईन पन्नास किलोमीटर टाकण्यासाठी सहा कोटी रुपये, परंतु ती पाईपलाईनच्या वर जे कॉन्क्रीट खोदलं त्या कॉन्क्रीट दुरुस्ती करण्यासाठी अकरा कोटी रुपये एस्टिमेटमध्ये तरतूद आहे. आज पैठण नगरीतल्या
म्हणजे लाईन तेवढी मागणी, तेवढं कॉन्क्रीट करणं मागण्याचं काय याच्या मागचं कारण काय?
हा म्हणजे याच्या मागचं म्हणजे पैसे उचलून घ्यायचे. तुम्ही पैठण शहरात, मी बोलतोय, याच्यानंतर तुम्ही जाऊन बघा, कुठेही जिथं जिथं पाईपलाईन खोदेले तिथं कॉन्क्रीट जर केलं असेल तर माझी नगराध्यक्षपदातून माघार. म्हणजे अकरा कोटी रुपये यांनी कागदावर नुसते खाल्लेले पॅचवर्कच्या.
म्हणजे तुम्ही खूप मोठं मोठं स्टेटमेंट करताय तुम्ही.
म्हणजे एका अहो फार मोठं स्टेटमेंट माझे. तुम्ही कुठल्याही गल्लीत जा, जिथं पाईपलाईन खोदेले त्याच्यावर मला कॉन्क्रीट दाखवा, आज माझी माघार, मी म्हणून यांचा कारभार फार चांगला आहे. अकरा कोटी रुपये नुसत्या पॅचवर्कच्या नावावर उचललेले आणि पैसे उचलले तीस कोटी रुपये पंचावन्न कोटीच्या योजनेतले उचलून ते निघून गेले. विधानसभेच्या अगोदर यांनी या पिता पुत्रांनी सांगितलं तीन महिन्यामध्ये या शहराला आम्ही पाणी पुरवठा चोवीस तास करू. किती महिन्यात? तीन महिन्यात. आज विधानसभा होऊन बारा महिने झाले, त्याच्या अगोदर सहा महिने केलेलं स्टेटमेंट आहे, म्हणजे दीड वर्ष झाले, अजूनही नवीन पाणी पुरवठा योजनेचा एकही थेंब पाणी पैठण शहरामध्ये आलेलं नाही.
पाण्याचाच वारंवार प्रश्न हा येतोय. ज्या वेळेस तुमची महाविकास आघाडी सरकार होतं, उद्धव ठाकरेच्या विरोधामध्ये सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी छत्रपती संभाजी मोर्चा काढला होता. तुमच्या धरण जे आहे हे तुमच्या उशाशी आहे, मात्र काही नागरिकांचे असं म्हणणं आहे धरण उशाशी आहे मात्र कोरड घाशाला आहे, पाणीच नाहीये.
परिस्थिती तशी आहे साहेब. आम्ही विनंती केली होती दोनशे पं पंचावन्न कोटीची योजना मंजूर झाल्यानंतर पैठण शहरामध्ये डिस्ट्रीब्युशन लाईन ऑलरेडी आहे, तुम्ही धरणातून जास्तीचं पाणी पैठण शहरामध्ये आणून त्याला पूर्ण क्षमतेने पाणी पुरवठा करा.
तुमच्या कार्यकाळात काय झालं?
आमच्या कार्यकाळात झिरो टक्के धरण होतं, झिरो, तरी सुद्धा आम्ही कायम पाणी पुरवठा केला, एकही दिवस पाणी पुरवठा खंडित होऊ दिला नाही. माझ्या कार्यकाळाला आता अकरा वर्ष झाली सर, परंतु त्यावेळेस सुद्धा
तुमचा कार्यकाळ सांगताय तुम्ही, पण अनेक वर्षापासून जे पाहिलं तर हा पाण्याचा प्रश्न पैठणचा असो किंवा शहर, पाण्याचा प्रश्न हा पेटलेलाच आहे.
नाही, पैठण अनेक वर्षापासून नाहीये. पैठण शहर वाढल्यानंतर जवळपास सतरा नंतर पैठण शहरामध्ये परिस्थिती अशी झाली की शहर वाढल्यानंतर तो पाणी पुरवठा वाढला पाहिजे. आता यांनी पाणी पुरवठा नवीन पा पाईपलाईन केली, जुनी लाईन आणि नवीन लाईन यामध्ये किती फरक पाहिजे? चार पटीचा.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे भविष्याच्या पन्नास वर्षाच्या दृष्टीने नवीन पाईपलाईन भरणा लाईन झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे?
झाली पाहिजे.
यांनी पहिली लाईन आमची पाचशेची, पाचशे डाय आहे त्या लाईनचा. नवीन पण लाईन पाचशे डायची केली, मग काय उपयोग होणार त्या लाईनचा? जुनी लाईन तेवढी होतीच आपल्याकडे. त्यामुळे ह्या सगळ्या टेक्निकल बाजूमध्ये आम्ही आंदोलनं केले, परंतु सत्ता यांची असल्यामुळं यांनी आमचे आंदोलनं मोडीत काढून आजपर्यंत हे पाणी पुरवठा करू शकले नाही. हा पंचावन्न कोटीचा तर फार मोठा घोटाळा आहे आता पाणी पुरवठ्याचा, परंतु अनेक तुम्हाला एक सोपा घोटाळा सांगतो. पाच हजार पाचशे चौतीस प्रॉपर्टी आहे पैठण शहरामध्ये. किती? पाच हजार पाचशे चौतीस.
हम्म.
मग पाच हजार पाचशे चौतीस जर प्रॉपर्टी असतील तर लाईट किती खरेदी केली पाहिजे? प्रत्येक घराला जरी एक लाईट धरला, स्ट्रीट लाईट स्ट्रीट लाईट तरी पाच हजार पाचशे चौतीसच खरेदी केले पाहिजे.
हा, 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 हा. हा.
यांनी वीस हजार लाईट खरेदी केले चार वर्षात. किती?
वीस हजार लाईट
वीस हजार एल ई डी लाईट पोलसह खरेदी केले यांनी.
ते आहेत का पोलवर पण?
हो, आता पाच हजार प्रॉपर्टी वीस हजार लाईट खरेदी केले, पोलवर ठेवायचं काय? सारे पोलच झाले असते, वीस हजार लावले असते. म्हणजे यांनी जवळपास अठरा हजार पोल आणि स्ट्रीट लाईटचा घोटाळा केलेला आहे.
लाईट गेले कुठे ते बाकीचे?
त्याचे सगळे कागदोपत्री सुद्धा पुरावे आहे आपल्याकडे. मी कुठलीही गोष्ट आजपर्यंत त्यांच्यावर आरोप करताना कागदाशिवाय केलेली नाहीये.
बरं, पण हे गं- खूप मोठे मोठे आरोप तुम्ही करताय, मात्र मग आता हे अ, वरिष्ठांना किंवा त्या पक्षाचे म्हणजे व- महायुतीच्या वरिष्ठांनाही माहीत नसेल का की एवढे मोठे घोटाळे चालू आहेत?
सगळं माहिती आहे त्यांना, पण इथून तिथून इथून तिथून इथून तिथून त्यांचा एकच धंदा आहे, माल कमाव माल लगाव माल मिलेगा. कसं पैसे खायचे, नंतर मतदाराला म्हणे दहा घे वीस घे. मी भाषणात म्हणणार आहे मतदाराला वीस घे यांच्याकडून,
म्हणजे अ, यांच्या याच्यामध्ये त्यांचा व- वरिष्ठांचा काही हात असतो का?
शंभर टक्के असणारच आहे. त्याच्याशिवाय थोडी चालतं एवढा अंधाधुंद.
सगळे लागे भागे सगळे इथून तिथून.
सगळे लागे माझ्या कलेक्टरकडे जर अर्ज घेऊन गेला ते म्हणतो तिकडे जा ना, खाली अधिकारी नाही का माझ्याकडून? मी काय सगळे अर्ज पाहायला रिकामा आहे का? अहो सगळ्याचा बॉस कोण आहे जिल्ह्याचा? जिल्हाधिकारी. मग जिल्हाधिकारी म्हणतो मी अर्ज घेत नाही. ही कोणची हुकुमशाही म्हणजे?
तुमचं पैठण फार चर्चेतलं आहे, कारण की अ, आदित्य ठाकरे ज्या आदित्य ठाकरेंचा दौरा झालेला होता, सगळ्यात जास्त अ, तुमची इथले जे सध्याचे जे छत्रपती संभाजीनगरचे खासदार आणि अ, इथले झालेले अ, आमदार सगळ्यात जास्त अ, मद्याची दुकान त्यांच्या नावावर, म्हणून त्यांनी आदित्य ठाकरेंचा आरोप केला होता.
हो हम्म. हा आहेच ना. हे बघा, त्यांच्या नावावर अनेक दुकान आहे. तो आरोप मी पण केला होता, मी पत्रकार परिषद घेतली होती. त्यांना करता येत नाही, दुकानं घेता येत नाही, परंतु घेतलंय. असो, व्यवसायाचा भाग आहे म्हणतात ते. ते काय म्हणतात, माझा व्यवसायाचा भाग आहे.
हम्म.
मग माझी पण त्यांना आता तुमच्या माध्यमातून विनंती आहे, आमची नगरपालिकेत निवडणूक आहे, त्यांचं एक वाईन शॉप पैठणला मंजूर आहे, त्यांनी तात्काळ चालू करावं.
हम्म.
का हो शेठ? आता बंद करा नाही म्हणून राहिलो आम्ही, आता चालू करा म्हणू आम्ही. आता काय बंद करा म्हणून कटळलं ना आम्ही.
बरोबर ते बात- हम्म.
आम्ही बंद करा म्हणून कटरलो दारू.
असं म्हणजे ह्या पैठणचा अशा पद्धतीने विकास झाला असं म्हणता येईल.
हा मग काय आहे, आता आम्ही ब- समजा दारूबंदी करा, तीर्थक्षेत्र आहे म्हणून म्हणून कदरलो आम्ही पंधरा वर्षात, तरी आमदार खासदार सारे वाईन शॉप इथंच आणून राहिले.
हम्म.
म्हणलं आता बंद नका करू, चालू करा बाबा. आता उलट म्हणला ना काहीतरी, कवर आम्ही यांना द्यायचे. म्हणजे अशी परिस्थिती आहे. त्यांच्या पत्नीच्या नावे पैठणमध्ये वाईन शॉप मंजूर आहे दीड वर्षापासून.
अ, तुम्ही
तुमच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो की आमची गैरसोय होऊ नये, त्यांनी वाईन शॉप चालू करा.
अ, तुम्ही अ, अ, मध्यंतरी अ, ज्यावेळेस अ, अ, धरणाचं म्हणजे गोंद- पाणी सोडण्यात आलेलं होतं, ते पैठणमध्ये शिरलं, तुम्ही रात्री बेरात्री त्या ठिकाणी गेलेले होतात, त्या ठिकाणी मागणी देखील करण्यात आली की यांना अनुदान मिळावं, मात्र आ- ते अनुदान अद्यापही मिळालं नाही असं असं देखील होतं.
नाही मिळालं. तुम्ही कुठले हे हे सगळे व्यापारी पाण्यात होते. ही आपण जिथं उभं आहे ना, हे पूर्ण व्यापारीच्या दुकाना पाण्यात होते. तुम्ही यांना विचारा का तुम्हाला अनुदान मिळालं का? मी तर नाहीच म्हणणार आहे, आणि मिळालंच नाही अनुदान, एकालाही एक रुपया मिळाला नाही. फक्त या पिता पुत्रांनी काय केलं, रेशनचे तिथले गहू उचलले, पाच पाच किलो दिले. मी त्यांना म्हणलं आमचं थैल्यानी होऊन गेलं पोत्यानी, आणि तुम्ही पाच किलो काय भीक देऊ राहिले का आम्हाला? माझं स्टेटमेंट आहे त्यावेळेस. मी सगळ्या लोकांसाठी मी सकाळपासून त्या अधिकाऱ्याला सांगत होतो, तुम्ही दोन लाख पाणी सोडा. सत्तावीस तारखेला सकाळी आठ वाजल्यापासून जर दोन लाख पाणी सोडलं असतं पैठण नगरीवर आणि पैठणच्या गोदावरी पट्ट्यामध्ये हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली, ही गेली नसती. पण त्या अधिकारी आता त्यांची सरकार ते ऐकायला तयार नाही. पालकमंत्री धरणावर येऊन गेले, तुमचे काय माजी जलसंपदा मंत्री कोण आहे, गिरीश महाजन येऊन गेले. पालकमंत्री तर होडीत किती पाण्यात बसायला पाहिजे. फोटो सेशन करायसाठी पालकमंत्री आणि आमदार इतक्या गुडघे नाही, फूटभर पाण्यात होडी आणली आणि त्या होडीत बसून फोटो सेशन केलं त्यांनी. अहो महापूर रोखायचं यांनी बघितलं पाहिजे, तर हे फक्त फोटो सेशन साठी येऊन गेले. आम्ही हे सगळे व्यापारी वगैरे
म्हणजे तुम्हाला असं थेट असं म्हणायचं की जे फोटो सेशनसाठी आले, जे जे मंत्र्यांनी दौरे झाले त्या या दुष्काळी पाणी, ते बी फोटो सेशन दौरे होते,
सगळे फोटो सेशन साठी झाले साहेब, एकाही शेतात ते गेले नाही. ते फक्त धरणावर आले, धरणावर आले. धरणावर तुम्ही खाजगीमध्ये हे बघा, अधिकारी त्यांच्या ताब्यात आहे, खाजगीमध्ये सगळे अधिकारी बोलतात, भाऊ यांनी आम्हाला पाणी सोडू दिलं नाही. आमच्या नियोजनानुसार जर पाणी सोडलं असतं तर कुठेही थेंबभर पाणी कोणाच्या शेतात गेलं नसतं आणि कुठल्या व्यापाऱ्याच्या दुकानात गेलं नसतं.
दबाव आणतात काय
अहो, फार भयानक परिस्थिती साहेब, बिहारपेक्षाही भयानक परिस्थिती झालेली आहे. आज तुम्हाला सो आज तुम्हाला सोपं सांगतो, त्यांचाच एक कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीमध्ये उभा राहिला.
पैठणची पैठणची पैठणची
शिंदे गटाचा एक कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उभा राहिला. त्याला त्यांनी गोडीत सांगायचं, त्याला दमबाजी करून सांगितलं की तुझी जमीन आहे पुढं येणारा नवीन जो डेव्हलपमेंट प्लॅन होईल पैठण शहराचा, त्या प्लॅन मध्ये तुझ्या संपूर्ण जमिनीवर आरक्षण टाकण्यात येईल. मग याला दहशतवाद नाही म्हणायचं तर काय म्हणायचं साहेब?
म्हणजे अशा पद्धतीने या पैठण नगरीत समोरच्याकडून उमेदवार उभा राहू नये याच्यासाठी त्यांच्या घरांना घरावा म्हणजे मुलं तर ऐकत नसतात तरुण पिढीतले, पण बुजुर्ग लोकांना म्हणजे वयस्कर लोकांना दमबाजी करण्याचा प्रयत्न केला.
बरं, भाजपचे एक म्हणजे अपक्ष उमेदवार ते भाजपचे शहर अध्यक्ष या ठिकाणचे शहर उपाध्यक्ष वगैरे पदावर होते ते सूरज म्हणून, त्यांनी असा आरोप केला आहे की भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार देण्यात आले ते पैसे घेऊन त्यांच्याकडून उमेदवारी त्यांना देण्यात आली.
कोणाकडून मला नाही कळालं.
भारत जे अपक्ष उमेदवार जे भारतीय जनता पार्टीत होते सूरज
हा हा हा
सूरज घुले यांनी असा थेट आरोप केला की भारतीय जनता पार्टीचे जे इथले स्थानिकचे जे नेते आहेत, जे नेतृत्व आहे, यांनी पैसे घेऊन उमेदवाराला तिकीट देण्यात आले असा आरोप करण्यात आला आहे.
हा हा नाही बा, आता भारतीय जनता पार्टीने उमेदवार कसे उभा केले मला नाही सांगता येणार, कारण त्यांच्या पक्षाचा विषय तो.
शिंदे गटाने तसं काय केलं?
नाही, शिंदे गटाला तर उमेदवारच कळले नाही, कोणचे द्याव कोणचे नाही द्याव ते निकाल लागल्यावर कळन त्यांना. त्यांचं लक्ष फक्त आमच्याकडे होतं, हे काय करू राहिले, आणि आमचे उमेदवार पळविण्याकडे लक्ष लक्षात त्यांचेच उमेदवार सगळे खालवर झाले. आता
तुमचं ते गंगापूरचंही पळवलेलं आलंय, दादाने तो आरोप केला आम्हाला दानवेनी, तुम्ही आरोप
तो पळवलाच होता पण तो आला ना वापस, उभा आहे ना नगराध्यक्ष पदाला.
शिंदे गट पळापळी करताय
शंभर टक्के करतोय. पळवा पळवी नाही करू शकत ते, शिवसेना पळू शकत नाही ते, पण ते काय करतात त्यांच्या घरातल्या वरिष्ठाला दमबाजी करतात. आता वरिष्ठ माणसाचं कसं असतं, जाऊ दे भाऊ कसं काय कशाला दुश्मनी घेतो, ही प्रथा आहे ग्रामीण भागाची. पैठण आणि गंगापूर म्हणजे शहर नाहीच आहे, ग्रामीण भागासारखंच खेळ आहे.
म्हणजे असं म्हणता येईल का शिंदे गट पळापळी जास्त आती आहे आणि विकास म्हणजे विकास त्याने पळवला आणि विकास त्याने मागं आणला?
विकास पळवलंच ना साहेब, आमच्याकडे शंभर कोटीचे वर पैसे आले. मी म्हणत नाही त्यांनी पैसे नाही आणले किंवा योजना आणल्या नाही असं मी म्हणतच नाही, पण त्यांनी ज्या योजना आणल्या, इथं तुम्ही पोलीस स्टेशनच्या पाठीमागं जा, चाळीस लाख रुपये एस्टिमेट आहे ड्रेनेज लाईनचं, सातशे पस्तीस रनिंग मीटर त्याचं एस्टिमेट आहे, चार पाईप टाकलेले, चार.
तुम्ही थेट असे मोठे मोठे आरोप करताय, म्हणजे आरोप करत असताना तुम्ही कमी पडले असं वाटतं का?
नाही कमी नाही, सिद्ध करण्यात आम्ही कोर्टात कमी पडलो, पण जनतेच्या दरबारामध्ये आम्ही दाखवून दिलं नाही, चारच पाईप आहे, या कोणी दाखवा, एस्टिमेट करा. आता ते आम्हाला एकच म्हणतात, विरोधक आरोप करतात, विरोधकाचं कामच आहे आरोप करायचं. आमचं तर खुलं आव्हान आहे, तुम्ही समोर या ना, मी कागद दाखवतो, तुम्ही कागद दाखवा, तुम्ही मी चार पाईप तिथे टाकलेलं दाखवतो, तुम्ही तुमचं एस्टिमेट दाखवा.
आव्हान तुम्ही थेट आरोप करताय, समोर या. मला एक सांगा की तुमची आता जी अशी कोणती कामं आहेत जी पाच जी तुम्ही जर निवडून आलात तर जी पाच कामं तुम्ही त्वरित मार्गी लावसाल?
हम्म हे बघा, जी प्रलंबित पाणी पुरवठ्याची योजना आहे, ही पाणी पुरवठ्याची योजना आम्ही तात्काळ या ठिकाणी मार्गी लावू. दुसरं, या शहरासाठी अत्यंत महत्वाची असणारी भूमिगत गटार योजना जी तेरा वर्षापासून रखडलेली, ती आम्ही पूर्णत्वाकडे नेऊ. कारण भूमिगत गटार योजना म्हणजे गोदावरीचं या ठिकाणी प्रदूषण रोखलं जाणार आहे. गोदावरीमध्ये जे ड्रेनेजचं पाणी जातं ते फिल्टर केलं जाणार आहे. त्यामुळे ही योजना एक आम्ही ता- तात्काळ या ठिकाणी प्राधान्याने करू. तिसरं, या शहरामधला दहशतवाद आम्ही संपूर्ण नष्ट करू.
चौथं, या शहरामध्ये या पिता पुत्रांनी केलेल्या भ्रष्टाचाराचा आम्हालाही ताकद आल्यानंतर पूर्ण भांडाफोड आणि त्या गुत्तेदार ज्यांनी पैसे उचलून पळाले यांच्यावर गुन्हे दाखल केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. तिसरं, संत ज्ञानेश्वर उद्यानासाठी हे दहा वीस वर्षापासून जागतिक दर्जाचा करणार आहे, पण करू शकले नाही. आम्ही जागतिक दर्जाचा नाही म्हणणार, पण पहिल्या पूर्व पदावर त्या ज्ञानेश्वर उद्यानाला आम्ही आणू.
अ, निश्चित जर आपण जर पाहिलं तर अ, हे होते DattaGorde, अ, शिवसेना उबाठा गट, आणि यांनी थेट आरोप जे आहेत अ, स्थानिक या ज्या राजकारणावर करण्यात आलेले आहे, जी पाच कामं त्यांनी सांगितले आहे, जर आम्ही निवडून आलो तर ह्या पद्धतीची आम्ही कामं करू. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण कारण की अ, शिवसेना फुटीनंतर पहिल्यांदा ह्या प- निवडणुका या ठिकाणी पार पडतात आणि या पडल्यानंतर आता अ, तिहेरी लढत जे पाहिले आपण पैठणमध्ये पाहायला मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचा अ, गट जो आहे, कारण की पंचवीस वर्ष अ, पासून हा शिवसेनेचा गड आहे, मात्र दोन अ, गट झाले, पण मात्र हे दोन गट आता आमने सामने पाहायला मिळणार आहे. नेमका ती अ, नेमकं विजयाचा गुलाल कोण खेचून आणि हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि ज्यांनी आता हे आश्वासन दिलं की जे पाच कामं करू त्यावर निवडून आले तर पाच कामं होईल का ते देखील तेवढं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराज, छत्रपती संभाजीनगर, पैठण.